lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सगळे जेवायला बसलेले असतात. तेव्हा आबा राहुलला विचारतात की नैना कुठे आहे. राहुल सांगतो, मी रूममध्ये होतो तेव्हा ती नव्हती, कुठे गेली आहे काय माहीत. तेव्हा आबांना तिची काळजी वाटू लागते. तेवढ्यात अद्वैतच्या गळ्यात खवखव होत असते. कलाला त्याची काळजी वाटते तर नैना घरी परत येते. तिच्या हातामध्ये काहीतरी असतं, ती त्या पर्समध्ये लपवून ठेवते. सगळे तिला विचारतात कुठे गेली होतीस, तर नैना सांगते मी मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या आणायला गेले होते. कला तिला म्हणते मला सांगायचं, मी आणल्या असत्या. तर नैना चिडून म्हणते येथे माझा नवराच माझी काळजी घेत नाहीये, मग तुझ्याकडून तरी मी काय अपेक्षा धरायच्या. आबा म्हणतात की उद्या वटपौर्णिमा आहे, त्यामुळे आता कलानेच पूजेला बसायचं, तिची पहिली वटपौर्णिमा आहे ना. हे ऐकून सरोजला खूप राग येतो. आबा तिला म्हणतात उद्या तुझ्या सुनेची पहिली वटपौर्णिमा आहे, तिच्यासाठी चांगली नवीन साडी घेऊन ये. सरोज हो म्हणते. तर नैना चिडून म्हणते आबा तुम्ही मला कसं विसरलात, माझी सुद्धा उद्या पहिलीच वटपौर्णिमा आहे ना. आबा म्हणतात मी तुला नाही विसरलो, विचार सगळ्यांना, जेवायला बसल्यावर सगळ्यात आधी मी तुझ्याबद्दलच विचारलं होतं की नैना कुठे गेलीये आणि तुझी सुद्धा पहिलीच वटपौर्णिमा आहे, पण तू पूजा करू शकत नाही कारण तू गरोदर आहे, म्हणून मी तुला नाही म्हटलं, या अवस्थेत तू पूजेला बसू शकत नाही ना. नैना खूप चिडलेली असते. त्यानंतर आबा आणि सगळेजण आता जेवणाचा काय बेत करायचा याबद्दल बोलत असतात. रजनी म्हणते आपला नेहमीचाच बेत करायचा ना, पुरणपोळी आणि आमरस. तर कला म्हणते परंतु ते जास्त जड होईल ना दोन्ही वस्तू एकाच वेळेस. तर आबा म्हणतात आपल्या पूर्वजांनी विचार करूनच सगळं ठरवलेलं आहे, पुरणपोळीमध्ये कमी गूळ टाकायचा आणि हा वर्षातला शेवटचा आमरस असतो ना, त्यामुळे तो करायचाच. तर अद्वैत म्हणतो मी सुद्धा आमरस पिणार. तर आबा म्हणतात आधी गळा ठीक करून घे. सरोज म्हणते हो, नाहीतर मी डॉक्टरांना बोलवते. आबा कलाला तिच्याकडे लक्ष द्यायला सांगतात आणि म्हणतात की उद्या सगळ्यांनी तयारी करायची, उद्याचा सण उत्साहात साजरा करायचा. सगळे हो म्हणतात आणि आबा आपल्या रूममध्ये निघून जातात. इकडे संगीता आणि दिनकर आपल्या काजलवर किती मोठा आरोप लागला, चांदेकरांची मंडळी काही ऐकून घ्यायला तयार नव्हती याबद्दल विचार करत असतात. तेवढ्यात काजल तेथे येते आणि त्यांना जेवून घ्यायला सांगते. हे दोघेही नकार देतात. तर काजल त्यांना धमकी देते की मी कलाताईला तुमचं नाव सांगेल. हे दोघेही तयार होतात आणि काजल त्यांना आपल्या हाताने भरवते. सगळ्यांना खूप आनंद होतो. थोड्या वेळानंतर कला किचनमध्ये येते आणि म्हणते की तूच त्याला अद्वैतला सांग की हळदीचं दूध पिलेलं चांगलं असतं, तो माझं कधीही ऐकून घेणार नाही, त्याला तूच दे. असं म्हणून कला ही हळदीचं दूध बनवते आणि तेथून निघून जाते.
तेवढ्यात नैनासुद्धा तेथे येते आणि तिने आणलेलं औषध एका दुधाच्या ग्लासामध्ये टाकते आणि फोनवर बोलण्याच्या नादात तेथून निघून जाते. त्यानंतर अद्वैत हेच दूध पितो. तर नैना तेथे येऊन पाहते, तिला वाटतं की मी चुकून दुधाचा ग्लास येथे ठेवलाय आणि ती कलाने बनवलेलं हळदीचं दूध घेऊन रूममध्ये निघून जाते. तर कला येऊन पाहते तर तेथे दुधाचा ग्लास नसतो. याहून तिला वाटतं की अद्वैतने दूध पिलंय. अद्वैत हा रूममध्ये येतो तर त्याचं डोकं जड होतं, त्याचं डोकं खूप दुखू लागतं, त्याला काय होतंय हे कळतच नाही. कला तेथे येते आणि विचारते, काय होतंय तुला? तर अद्वैत म्हणतो, मी ते हळदीचं दूध पिलो आणि मला कसं तरीच होतंय. कलाला कळतं की याने दुसरंच काहीतरी पिलंय वाटतं, परंतु अद्वैतला काय होतंय हे त्यालाही समजत नाही आणि कलालाही समजत नाही. इकडे राहुल आणि नैना रूममध्ये असतात. नैना विचार करते, याने दूध पिऊन तर अर्धा तास झालाय, अजून याच्यावर परिणाम कसा झाला नाही? तो दुकानदार म्हणाला होता की अर्धा तासात परिणाम होईल असं म्हणून ती राहुलला विचारते, तू दूध पिलस ना? राहुल म्हणतो, हो पिलोय आणि माझ्यापासून लांब राहा, मला माझी स्पेस दे. नैनाला मोठा धक्का बसतो, याच्यावर काहीच परिणाम झाला का नाही हा तिला प्रश्न पडतो. इकडे सगळा परिणाम अद्वैतवरच झालेला असतो. अद्वैत म्हणतो, मला शर्ट हवाय, परंतु कला ही त्याच्या विचित्र वागण्याकडेच पाहत असते. अद्वैत हा कलाजवळ येतो. कला त्याला म्हणते, माझ्यापासून दूर राहायचं, परंतु अद्वैतला काहीच कळत नसतं. कला ही कशीबशी त्याच्यापासून लांब जाते. अद्वैत त्याचा शर्ट घेतो पण त्याचा तोल जातो आणि हे दोघेही बेडवर पडतात. कला ही कशीबशी अद्वैतपासून दूर होते, परंतु अद्वैतच्या हातात तिचं मंगळसूत्र येतं आणि हे मंगळसूत्र तुटतं. कला विचार करते, आता माझं मंगळसूत्र वाढलंय हे सगळ्यांनाच कळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण पूजेची तयारी करत असतात तेव्हा कला तेथे येते आणि सगळ्यांसाठी उपवासाचं बनवू लागते. तर रजनी तिला सांगते, मला इतक्या वर्षांची सवय आहे त्यामुळे निर्जळी उपवास धरते. कला म्हणते, मीही आता तसंच करणार. तर तेथे नैना येते आणि विचार करते, या कलाला नेहमी पुढे पुढे करण्याची सवय आहे, पण आज तिचं सगळं फुटेज मी खाणार आहे. आणि ती सांगते, आज मी सुद्धा उपवास पकडणार आहे. परंतु त्यासाठी आबा नकार देतात आणि रोहिणीला म्हणतात, तुझ्या सुनेला सांग या अवस्थेत ती उपवास नाही करू शकत. दोघीजणी फक्त नट्टापट्टा करून फिरत असतात, घरामध्ये जबाबदारी तरी घेत जा. त्यामुळे नैनाला खूप राग येतो. आबा तिला म्हणतात, तू उपवास नको पकडूस, पण कमीत कमी किचनमध्ये मदत कर, या दोघींना उपवास आहे ना तेवढीच तुला मदत होईल. नैनाला खूप राग येतो आणि ती विचार करते, हे किती बोर आहे, आता या बायकांबरोबर पूजेलाही जावं लागेल आणि उपवाससुद्धा करावा लागेल. तेवढ्यात कला तयार होऊन येते. कला खूप सुंदर दिसत असते, सगळेच तिचं कौतुक करतात, पण कलाच्या गळ्यात मंगळसूत्र नाहीये हे आबाच्या लक्षात येतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आबा अद्वैतला कलासाठी मंगळसूत्र आणायला सांगणार आणि स्वतःच्या हाताने तिच्या गळ्यात घालायला सांगणार. अद्वैत तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालेल हे पाहून कलाला तर आनंद होईल, परंतु सरोजचा खूप जळफळाट होईल. मग आता पुढे काय होणार हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मीच्या.